Bye bye two thousand twenty three and welcome two thousand twenty four. आत्ता आपण दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश केला आहे. आज दोन हजार चोवीसचा पहिला दिवस. काय संकल्प केला मग तुम्ही? मी तर ठरवलं आहे की ज्या काही गोष्टी गतकाळामध्ये गेल्यात त्याचा विचार नाही करायचा. आता नवीन वर्ष, नवीन स्वप्न, नवी उमेद आणि नवीन अडथळ्यांना तोंड देण्यासाठी नवीन उत्साह असं सगळं आहे. आणि त्याच उमेदीने, त्याच जिद्दीने आता पुढे पुढे जायचं ठरवलं आहे. मागे जे काही झालं त्याचा विचार नाही करायचा. छोडो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर से लिखेंगे हम मिलकर नई कहानी. तसंच आपल्या आयुष्याचं जे काही नवीन गणित आता मांडण्याची वेळ आलेली आहे आणि संकल्प जसा केलेला आहे ना, बरेच जण म्हणतात, म्हणजे माझंही तसंच आहे, संकल्प आपण करतो आणि त्याप्रमाणे वागत नाही. पण जर आपण एखादा मोठा संकल्प केला ना, तर मला असं वाटतं की थोडंसं तरी तिथपर्यंत आपण जाऊ शकतो. वर्षभर तर मी आता खुश राहण्याचा प्रयत्न करणार आहे आणि कुठलाही अडथळा आला, कुठलीही अडचण आली तरी त्याला एकदम हसतमुखाने सामोरे जाणार आहे. जो हुआ, जैसे हुआ, उसका कुछ नहीं सोचना है. आगे क्या करना है उसके बारे में हमें अब सोचना है. और नए साल की सबको शुभकामनाएं. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नव्या उमेदीने आपण ही नवीन पहाट आज अनुभवतो आहोत, नवीन काहीतरी करण्याच्या जिद्दीने. पण वर्षभर ते टिकून राहायला हवं आणि टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच होईल. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year.